नगरपालिकेच्या नाक्यावर या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण जाणार आहोत Jalna जिल्ह्यातल्या भोकरदन नगरपालिकेच्या नाक्यावर. भोकरदन नगरपालिकेवर सध्या काँग्रेसची सत्ता आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे आणि त्यांचे पुत्र आमदार संतोष दानवे यांच्या मतदारसंघात भोकरदन नगरपालिका येते. त्यामुळे भाजपकरता ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. दरम्यान भोकरदनच्या काय समस्या आहेत, लोकांना त्याबद्दल काय वाटतं याचा आढावा आपण घेणारच आहोत. पण त्याआधी बघूया भोकरदन नगरपालिकेतलं पक्षीय बलाबल नेमकं कसं आहे. एकूण जागा जर विचार केला आपण तर आहेत 17, राष्ट्रवादीकडे 9, काँग्रेसकडे 7, सध्या भाजपकडे अवघी एक जागा आहे. आणि आता आपण जाणार आहोत या नगरपालिकेच्या नाक्यावर आणि संवाद साधणार आहोत तिकडच्या लोकप्रतिनिधी आणि जनतेशी. बघूया.
नमस्कार, मी रवींद्र मुंडे, ABP माझाच्या नगरपालिकेच्या नाक्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज उभा आहे ते Jalna जिल्ह्यातल्या भोकरदन नगरपालिकेच्या नाक्यावर. भोकरदन नगरपालिकेच्या नाक्यावरती नेमके प्रश्न काय आहेत आणि कुठले प्रश्न सुटलेत हे जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर सत्ताधारी पक्षाचे नेते, त्याचबरोबर विरोधक आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे सामान्य लोक आहेत, जे या समस्यांना फेस करत असतात, ती सर्वसामान्य लोक देखील आपल्याबरोबर आहेत. आपण सर्वांकडून जाणून घेऊया नेमके इथले प्रश्न काय, समस्या काय आहेत. सर्वप्रथम मला सांगा सर की नेमकी नगरपालिकेने अशी कुठली ठळक कामं केली जे जनतेच्या हिताची झाली आहेत?
भोकरदन शहराचं सगळ्यात मोठा हद्दवाढीचा काम असेल, मंगल कार्य अद्ययावत 1 कोटीचं मंगल कार्यालय असेल, इथं ऑफिसच्या बिल्डिंग्स, शॉपिंग, 2 शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि गावातील रोड आणि विविध अशा कामांनी आणि सुविधा देऊन नगरपालिकेनं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भोकरदन सारख्या छोट्या गावाला ज्या भोकरदन आणि सिल्लोड याची संयुक्त अशी पृथ्वीराजजी चव्हाण आपले असताना 100 कोटीचे पाणी पुरवठा खडकपूर्णा सिल्लोड भोकरदन संयुक्त पाणी पुरवठा सगळ्यांच्या सहकार्यानं आणि आपले शेजारचे माजी मंत्री अब्दुल सत्तारभाई यांच्या नेतृत्वाखाली ती मंजूर झाली आणि ती प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे.
रस्ते आणि कचऱ्यासारख्या सुद्धा समस्या या शहरात जाणवतात.
रस्त्याचे शहराच्या अंतर्गत रस्ते इतर शहरापेक्षा भोकरदनमध्ये चांगल्या प्रकारे झालेले आहेत. कुठं नसतील, जे नसतील ते राहून गेले असतील ते पुढच्या वेळेस केले जातील. कचऱ्याच्या बाबतीत सकाळी गावात कचरा उचलून मासमपूर येथे डंप केला जातो, परंतु गेल्या 6 महिन्यापासून मासमपूर ग्रामपंचायतीने तो कचरा टाकण्यास आम्हाला बंदी टाकलेली आहे.
वाद निर्माण झालेला आहे, त्यामुळे आम्ही तो कचरा शहराच्या आसपास कुठंतरी डंप करण्याचा प्रयत्न करतो. आणि महत्त्वाचं एकच आहे की या गावामध्ये या तालुक्याचे आणि जिल्ह्याचे जे खासदार आहेत गेल्या 30 वर्षापासून या शहरात राहतात. आमदार त्यांच्या घरातच आहे, खासदार तेच आहे, पण त्यांच्या आमदार खासदार निधीमधून 1 रुपया निधी ह्या नगरपालिकेला मिळालेला नाही. अत्यंत दुर्दैवाची बाब आहे.
मोठा आरोप आहे खरं तर हा काँग्रेसचा. तुम्ही विरोधी पक्षात आहात, खासदार आमदार फंडातून एक रुपया देखील मिळालेला नाही असं म्हणताय.
खासदार आणि आमदाराच्या फंडातून, आमदार तर आता या 1.5 वर्षापूर्वीच झाले, पण खासदाराच्या फंडातून या ठिकाणी बरेचसे समाज मंदिरं आणि रस्त्याला सुद्धा जवळपास 1 कोटी रुपये फंड त्यांच्या खासदारांनी तिथून त्यांनी दिलेला आहे. करता विरोधक लोक या ठिकाणी जे सांगत आहेत की 25 वर्षाचे जे कामं आहेत ते आजपर्यंत अपुरे कामं आहेत, त्याचा इतिहास सांगतात. पाणी पुरवठ्याच्या हे 100 कोटीचा जो वारंवार उल्लेख करण्यात येतो, काँग्रेसच्या काळामध्ये 100 कोटीची ती पाणी पुरवठा योजना, तिच्यावर फक्त टोकन ग्रँट पडलेलं होतं, परंतु आता युती शासनानंच बाकीचं तिथं बजेट दिल्यामुळं ते काम ह्या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
रस्ते आणि पाण्याचा पूर्ण प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे?
नाही झालेला आहे. कोणताच प्रश्न इथं सॉल्व्ह झालेला नाही. हे नुसतं भपाऱ्या मारतात, सांगतात एक आणि करतात एक. त्यामुळे यांचे जे आहे ते कोणत्या पक्षाचे हे पहिले सांगा की आम्ही या पक्षाचे नगराध्यक्ष आहे किंवा उपनगराध्यक्ष आहे, आणि कोणत्या खुर्चीसाठी सगळे लालसेसाठी इकडून तिकडे उड्या मारणारे सगळे नगरसेवक किंवा उपनगराध्यक्ष किंवा नगराध्यक्ष आहे. इथं नगराध्यक्ष तर आलाच नाही इथं, पण बाकी जे आहे ते सगळे आयात व निर्यात झालेले नगरसेवक व नगराध्यक्ष आहेत.
बर, कुठल्या असून इतर समस्या आहेत? बरं,
नदीचे दुर्गंधी जी होती, आता ही भाजप सरकारनंच खोलीकरण केलं. याचं सगळं शहराच्या जवळपासची सगळी नदी आहे, या नदीचा सगळा कार्यक्रम सगळे भाजप सरकारनेच केलं. यांनी सांगितलं काहीच दिलं नाही, हे सगळे खोटेपणा करतात, पण यांच्या भ्रष्टाचाराबद्दल हे काही बोलतच नाही. आणि आत्ताच त्यांच्या मध्ये सहभागी असलेले शब्बीर कुरेशी नगरसेवक राष्ट्रवादीचे यांनी स्वतः कबूल केलं की तलाब सुखा दिए. यांनी एवढंच नाही म्हणलं की तलाब का पाणी बेच डाले, एवढंच म्हणलं नाही. म्हणजे हे स्वतः त्यांनीच कबूल केलं, त्यांच्यामध्ये सहभागी आहे ते. आणि यांच्या भ्रष्टाचारावर हे बोलत नाही. यांनी भ्रष्टाचाराशिवाय काहीच केलं नाही, गावात कुठला विकास झालेला नाही.
बरं, पाणी आणि रस्त्याच्या बाबतीत सगळं सुरळीत आहे?
पाणी अत्यंत दुर्गंधीयुक्त आहे. याच्यामुळं शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात रोगराई पसरू राहिली. आणि आपण आता या भागामध्ये येतानाही रस्ते बघितले असत, जे नगरपालिकेचे रस्ते पुरे खड्डे आणि खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे, हे काहीच समजायला मार्ग नाही.
नक्कीच. खरं तर मूलभूत प्रश्न अनेक आहेत, सत्ताधाऱ्यांनी विरोधक आपापल्या पद्धतीने ते मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. मला सांगा की नेमके प्रश्न काय आहेत बरं, कित्येक समस्यांचं निराकरण अजून बाकी आहे?
अजून भरपूर समस्याचे निराकरण बाकी आहे.
बरं,
गावामध्ये जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांसाठी जे व्यापारी संकुल पाहिजे ते अजून नाहीये. सार्वजनिक शौचालय गावात बांधलेलं नाहीये. रस्ते अनेक आहेत, चांगले रस्ते वाईट आहे, पण बऱ्याच ठिकाणी असे खड्डे पडलेले की त्या रस्त्यावरून आपण गाडी चालू शकत नाही. गावामध्ये चारच घनकचरा नेण्यासाठी गाड्या आहेत, अजून गाड्यांची गरज आहे.
भरपूर अशा समस्या अजून तरी बाकी आहे.
बर, सर्वसामान्यांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. तुम्ही सुद्धा नोकरदार आहात. मला एक सांगा की अशा कुठल्या समस्या जे रोज तुम्हाला भेडसावतात त्या पटकन झाल्यात असं व्हाव्यात असं वाटतं?
भोकरदनमध्ये सगळ्यात मोठा रस्ते आणि स्वच्छता, आणि दुसरी गोष्ट आहे की मोकाट जनावरांचा प्रश्न आहे. हे रस्ते चांगले व्हायला पाहिजेत. दुसरी गोष्ट, स्वच्छता ही प्रॉपर पद्धतीने व्हायला पाहिजे, तिचे प्रॉपर पद्धतीने विल्हेवाट लावायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, पाण्याच भोकरदन शहरात पाणी आहे पण त्या पाण्याचं योग्य प्रकारे नियोजन व्हायला पाहिजे. काही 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 भागात पाणी 2 दिवसाआड येतं, काही काही भागात 8 दिवसाआड येतं. तर प्रत्येक गावात कमीत कमी 1 दिवसाआड पाणी पुरवठा जर झाला तर भोकरदन शहरातील नागरिक हे निश्चितच म्हणजे सुखद त्यांना अनुभव येईल.
बर, नक्कीच पाण्याचा असेल किंवा स्वच्छतेचा प्रश्न असेल, पाणी शुद्ध मिळत नाही असा एक आरोप आहे अनेकांचा.
हो, आमचा जो फिल्टर प्लांट आहे तो जुना झालेला आहे, पण जुन्या सिस्टीमचा आहे. नवीन त्याला फिल्टर प्लांट आम्ही मंजूर झालेला आहे आणि त्याचं लवकरच काम सुरू होऊन त्याच्यातून शुद्ध पाणी पुरवठा या शहराला निश्चित आम्ही करू, यात कुठेही शंका नाही.
चाचा, तुम्हाला काय वाटतं बरं, आता लगेच लोकांना पाणी प्यायला मिळेल आता?
पानी जो है आज भी शुद्ध पानी नहीं है. और दूसरी बात यह है कि अल्पसंख्यक के बारे में जो मुकेश राव चीने, ये भी माजी नगर रह चुके हैं राष्ट्रवादी के, राजाभाऊ देशमुख ये भी राष्ट्रवादी के आज भी है, मगर कांग्रेस का लेबल है इनके ऊपर. ये पूरा के पूरा राजेश टोपे और चंद्रकांत दानवे की यानी कोशिश और मेहनत और इनके फंड से जो सारी चीजें विकास हुआ है. ये आज बोल नहीं सकते कि कांग्रेस ने किया या भाजपा ने किया है.
त्याचबरोबर अनेक लोकांच्या समस्या आणि प्रश्न आहेत. मात्र आता नव्याने नगराध्यक्ष पद हे थेट जनतेतून निवडलं जाणार आहे, त्याच्यामुळे नगराध्यक्ष पद हे कोणाकडे असावं आणि नगराध्यक्ष पदासाठी नेमका कोण सक्षम आहे हे जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वसामान्यांनाच नेमकं विचारूया. मला सांगा सर की नगराध्यक्ष आता नेमका कसा असावा?
नगराध्यक्ष हा सर्वप्रथम रबरी शिक्का नसावा, जेणेकरून सर्वसामान्याचे आणि हुशार आणि सुशिक्षित असला पाहिजे. दुसरी गोष्ट, पाणी प्रश्नावर येणं काही विषय मांडले, हे सगळे साटोलोटं करून आजपर्यंत भाजपचं इथं आमदार खासदार आहे, परंतु जे आम्हाला सर्वसामान्याला जे पाण्याचा प्रश्न पडला, या रावसाहेब दानवेचा कारखाना असल्यामुळे यानं पाणी चोरी केल्यामुळे यानं हा प्रश्न केला. जे काही आरोप करता इथे, हे आज मुकेशराव चिनेनं आरोप केले, नगराध्यक्ष ते सुद्धा होते त्याच्या काळात सुद्धा नाही. हे फक्त खुर्चीसाठी इकडून तिकडे जाणारा नगराध्यक्ष नको.
नगराध्यक्ष नेमका कसा असावा, तुमच्या मनात कसा आहे, नेमका काय काम करते?
जो पूरे समाज को लेके चलेगा वही नगर अध्यक्ष होना.
कामं भरपूर झालेली. येणाऱ्या काळामध्ये युवकांसाठी मैदान आणि बगीचा आणि नगराध्यक्ष हा सदैव तत्पर असावा.
नगराध्यक्ष असा असावा की तो क्वालिफाईड असावा, जनतेत राहणारा असावा आणि त्याला या सगळं कामं करण्याची सवय असावी.
नक्कीच खरं तर प्रश्न आणि उत्तरांचा हा सिलसिला असंच चालू राहणार आहे. अर्थात तो सिलसिला आपण पुढच्या नाक्यावरती अजून चालूच ठेवूया. तोपर्यंत मी रवींद्र मुंडे, कॅमेरामॅन मोहम्मद समीसा आपली रजा घेतो. तुम्ही पाहत राहा ABP माझा.